बिग बॉस मराठीचा पाचवा सीझन प्रचंड गाजत आहे. बिग बॉसच्या घरात पहिल्या दिवसापासूनच वाद, मैत्री पाहायला मिळत आहे. बिग बॉस मराठीच्या या पर्वात social media influencer Konkan hearted girl म्हणजेच अंकिता प्रभू वालावलकर स्पर्धक म्हणून सहभागी झाली आहे. बिग बॉस मराठीचे प्रत्येक स्पर्धक चर्चेत आले आहेत. अशातच रक्षाबंधनच्या निमित्ताने अंकिताने तिच्या बहिणींसोबतचा फोटो शेअर केले आहेत. त्याचबरोबर तिने बिग बॉसच्या घरातील एक व्हिडिओ सुद्धा शेअर केला आहे, ज्यामध्ये ती बहिणींबद्दल बोलताना भावूक झालेलं दिसून येत आहे. अंकिताने बहिणींसोबतचे फोटो शेअर करत कॅप्शनमध्ये लिहिलं आहे की, आज रक्षाबंधन. लहानपणी भाऊ नाही म्हणून मांजरांना राखी बांधत बांधत मोठे झाले आहोत. गावात खूप आतमध्ये राहतो, त्यामुळे कोणी भाऊ असे रक्षाबंधनला आलेच नाही. आपण खूप भांडतो, पण मी मोठी म्हणून आई कायम मला सांगायची, लक्षात ठेवा गं, बहिणी भांडतात पण विसरू नका एकमेकांना. मी बिग बॉसमध्ये जरी असले तरी तुम्हाला मिस करत असेल. तुम्हाला काही कमी पडू नये अशी व्यवस्था करून जाते. काळजी घ्या. ताईचे पैसे संपतील, कसं ऑर्डर करू असा विचार करू नका. मन मारून राहू नका. जे वाटेल ते मागून घ्या. भांडू नका, रडू नका. लवकरच येते तुमची ताई. पुढे अंकिताने बिग बॉसच्या घरातील व्हिडिओ शेअर केला आहे. त्यामध्ये ती घरातील इतर सदस्यांसोबत संवाद साधताना म्हणते की, मला दोन लहान बहिणी आहेत. इथे येण्याआधी आमचं रक्षाबंधन झालं होतं. आम्हाला लहानपणी खूप वाटायचं की आम्हाला भाऊ असावा, ज्याच्याकडून आम्हाला गिफ्ट्स मिळतील, कारण लहानपणी गिफ्ट्स खूप हवे असायचे आपल्याला. तर आम्ही रक्षाबंधन करण्यासाठी नातेवाईकांकडे जायचो की कोणीतरी भाऊ असेल, पण आम्ही तिघी असायचो. आणि तेव्हा प्रत्येकजण आपापल्या सख्या बहिणीला तेव्हा पाकिटात शंभर रुपये द्यायचे, पण आम्हा तिघींच्या पाकिटात तीस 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 रुपये द्यायचे. तेव्हा आम्ही विचार करायचो, सगळ्यांच्या पाकिटात शंभर रुपये आणि आमच्या तिघींच्या पाकिटात तीस रुपये. तर आम्हाला सांगितलं की तुम्ही तिघी जणी आहात, जास्त खर्च होतो. त्याचं आम्हाला खूप वाईट वाटायचं. त्यानंतर आम्ही कोणाला रक्षाबंधनच करणं सोडून दिलं आणि आम्हीच एकमेकांना राखी बांधायला लागलो. त्यामुळे गरजेचं नाही की भाऊच तुम्हाला बघेल. मी एक मोठी बहीण आहे आणि मी माझ्या दोन्ही बहिणींचा सांभाळ करते. त्यामुळे ज्यांना भाऊ नाही त्या सर्व बहिणींना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा, असं अंकिताने म्हटलं आहे.
तर अंकिता प्रभू वालावलकर हिच्याबद्दल तुमचं काय मत आहे हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.